समाजातील अनिष्ट रूढी प्रथांवर प्रहार करणारे, शेतकऱ्याचा आसूड हाती घेऊन त्यांच्या अन्यायाला वाचा फोडणारे, धर्माच्या गुलामीमध्ये अडकून पडलेल्या समाजाला धर्माच्या जोखडामधून, गुलामीच्या जोखडामधून बाहेर काढून त्यांना सार्वजनिक सत्य धर्म देणारे आणि शैक्षणिक क्रांतीचा महामार्ग तयार करणारे क्रांतिसूर्य महात्मा जोतिराव फुले. ते त्या काळच्या समाजाच्या अधोगतीचं निरीक्षण करतात आणि अधोगतीचं कारण एका अखंडामध्ये लिहितात. ते म्हणतात, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले, एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले. महात्मा ज्योतिराव फुलेंनी फक्त समाजाच्या अधोगतीचं कारण सांगितलं नाही, तर त्यावर उपाययोजना सुद्धा केली आणि या देशामध्ये शैक्षणिक क्रांतीचं पर्व महात्मा ज्योतिराव फुलेंच्या माध्यमातून सुरू झालं. समाजाला शिक्षण मिळायला सुरुवात झाली आणि फुलेंना जे अपेक्षित शिक्षण होतं ते शिक्षण मात्र आज घेताना आपल्याला पाहायला मिळत नाही. वास्तविक पाहता आम्हाला शिक्षण मिळालं म्हणजे आम्हाला विद्या मिळाली. विद्या मिळाल्यानंतर आमचा प्रवास कसा व्हायला पाहिजे? विद्येविना मती गेली असं म्हटलं होतं, पण विद्या मिळाल्यानंतर मती आली पाहिजे, त्यानंतर नीती आली पाहिजे, त्यानंतर गती आली पाहिजे आणि मग वित्त आली पाहिजे. पण आमची लोक फार हुशार ठरली, आमची लोक फार चलाख ठरली. त्यांनी काय केलं, शिक्षण घेतलं म्हणजे विद्या घेतली आणि मधलं मती नीती गती गायब करून थेट उडी वित्तावर मारली. विद्येवरून थेट उडी वित्तावर मारल्यामुळं मधलं मती नीती गती गायब झाली आणि मग खऱ्या अर्थानं जो सुशिक्षित समाज तयार व्हायला पाहिजे होता, फुलेंच्या विचारांचा समाज जो तयार व्हायला पाहिजे होता, तो समाज मात्र तयार झालेला नाही. चला तर पुन्हा एकदा आपण आता संकल्प केला पाहिजे, आम्ही जे शिक्षण घेत आहोत त्या शिक्षणाने आमच्यामध्ये कोणते बदल घडले पाहिजे, तर आमची मती ठिकाणावर आली पाहिजे, आमची नीती नीट चालली पाहिजे, आमची गती वाढली पाहिजे आणि या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मग आम्ही वित्ताकडे प्रवास सुरू केला पाहिजे. आणि या वाटेनं जर आम्ही जायला सुरुवात केली तर खऱ्या अर्थानं आम्ही महात्मा ज्योतिराव फुलेंच्या विचारांप्रमाणे वागत आहोत असं म्हणता येईल. आणि म्हणून या जयंतीच्या निमित्तानं आपण संकल्प करूया की आम्ही घेतलेलं शिक्षण आहे ते शिक्षण आमच्या स्वतःच्या फायद्याबरोबर समाजाच्याही फायद्याचं ठरल, त्यासाठी आम्ही खऱ्या अर्थानं सुशिक्षित सुसंस्कृत बनू हीच अपेक्षा या जयंतीच्या निमित्ताने ठेवतो आणि थांबतो. जय ज्योती, जय क्रांती.